सर्वांना प्रभू येशू ख्रिस्तामध्ये सलाम. देवाचं वचन या भक्तीमध्ये मी तुम्हा सर्वांचं प्रभू येशू ख्रिस्ताच्या नावामध्ये स्वागत करत आहे. आजच्या मननासाठी आपण स्तोत्रसंहिता 115वा अध्याय आणि 12वं वचन या ठिकाणी वाचूया. परमेश्वराने आमची आठवण केली आहे, तो आम्हाला आशीर्वाद देईल, इस्राएलाच्या घराण्याला आशीर्वाद देईल, अहरोनाच्या घराण्याला आशीर्वाद देईल. देवाचं वचन आपल्याला सांगत आहे की परमेश्वर रोज आमची आठवण करीत आहे. तो आम्हाला कधीही विसरू शकत नाही, कारण तो आमच्यावरती प्रीती करत आहे, प्रेम करीत आहे आणि तो प्रत्येक दिवशी आमची आठवण करीत आहे व तो आम्हाला आशीर्वाद देण्यासाठी सदा सर्व काळ तयार आहे. आमच्या कुटुंबाला तो आशीर्वाद द्यायला तयार आहे, आमच्या मुलाबाळांना तो आशीर्वाद द्यायला तयार आहे, घरातील प्रत्येक लहान थोर व्यक्तीला तो आशीर्वाद देण्यासाठी तयार आहे आणि म्हणून आमच्या कामाला देखील परमेश्वर आशीर्वाद देत आहे. आणि म्हणून आपण देखील परमेश्वराची आठवण केली पाहिजे. जर परमेश्वर आमची आठवण करून आम्हाला आशीर्वाद देतो तर प्रत्येक दिवशी आपण परमेश्वराची आठवण करूया आणि त्या परमेश्वराचा आशीर्वाद आपण स्वर्गातून घेऊया. आजचं वचन देवबाप आशीर्वादित करो. देवबाप तुम्हाला आशीर्वाद देवो, चांगला आरोग्य देवो, तुमच्या सर्व इच्छा परमेश्वर पूर्ण करो, हीच मी देवाच्या चरणी प्रार्थना करत आहे. आपण प्रार्थना करूया. पवित्र देवा, आज तुझ्या लेकरांनी तुझं वचन ऐकलेलं आहे, तुझं वचन पाहिलेलं आहे. प्रभू देवबाप्पा, आज व्हिडिओ पाहिलेला आहे, तुझ्यावरती त्यांनी विश्वास ठेवलेला आहे. देवबाप्पा, त्यांच्या कुटुंबाला तुझा आशीर्वाद दे, त्यांच्या कामाधंद्याला आशीर्वाद दे, त्यांचं येणं जाणं आशीर्वादित कर, त्यांना चांगलं आरोग्य दे व त्यांच्या मनातील सर्व इच्छा पूर्ण कर. तू किती चांगला देव आहेस याचा अनुभव तू त्यांना दे. त्यांच्या सगळ्या योजना तुझ्या नावामध्ये सिद्धीच नाही. आणि परमेश्वरा, जसं आजचं वचन आम्हाला सांगत आहे की परमेश्वरा तू आमची आठवण करतोस आणि आम्हाला तो आशीर्वाद देतोस, आमच्या कुटुंबाला आशीर्वाद देतोस, आमच्या कामाला देखील आशीर्वाद देतोस. तसंच परमेश्वरा, जी लेकरं विश्वास ठेवत आहेत त्यांच्या कामाला, त्यांच्या कुटुंबाला, त्यांच्या मुलाबाळांना आशीर्वाद दे, त्यांची आठवण कर आणि परमेश्वरा तू किती चांगला देव आहेस याचा अनुभव देखील तू त्यांना दे. येशूच्याच नावामध्ये मागतो म्हणतो बाप्पा, आमेन.
माझ्या चॅनलला तुम्ही लाईक करा, शेअर करा, कमेंट बॉक्समध्ये तुमच्या प्रार्थना विनंत्या लिहून माझ्याकडे पाठवा. मी तुमच्यासाठी नक्कीच प्रार्थना करेन आणि परमेश्वर स्वर्गातून तुम्हाला आशीर्वाद देईल. माझ्या या चॅनलचे तुम्ही सदस्य व्हा, म्हणजे प्रत्येक दिवशी तुम्हाला देवाचं वचन ऐकायला मिळेल, पाहायला मिळेल आणि ऐकण्याच्याद्वारे, पाहण्याच्याद्वारे तुम्ही आशीर्वादित व्हाल. आमेन.